जे. एस. डब्ल्यू कंपनीचे मालवाहू जहाज भरकटले,समुद्रात भरकटलेल्या बार्जवरील खलाशांचे बचावकार्य सुरू. अलिबागजवळ कुलाबा किल्ल्याच्या मागील बाजूस समुद्रात बार्जवरील खलाशी अडकून पडले होते. जे. एस. डब्ल्यू कंपनीचे मालवाहू जहाज कालपासून भरकटले असून हे बार्ज जयगड इथून साळावकडे निघाले होते. समुद्रात भरकटलेल्या बार्जवरील खलाशांचे बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. अलिबाग समुद्रात भरकटलेल्या बार्जवरील खलाशांचे बचाव कार्य सुरू असून तटरक्षक दलाच्या हेलिकॉप्टरने खलाशांना सुखरूप किनाऱ्यावर आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या बार्जवर चौदा खलाशी अडकून पडले आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.